शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांनी Chitra Wagh यांच्यावर हल्लाबोल केला. भाजप काळामध्ये विधिमंडळाचं अधपतन झालं असल्याचा Sanjay राऊतांनी हल्लाबोल केला. राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी विधानं होत असल्याचा टोलाही लगावला. भाजपनं नैतिकतेच्या गप्पा मारू नयेत असं देखील राऊत म्हणाले. 10 वर्षात संसद विधिमंडळाची गरिमा कमी झाली. कालचा थयथयाट सभागृहाची गरिमा खाली आणणार असल्याचा टोला Sushma Andhare यांनी लगावला. तर Chitra Wagh यांच्यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी हल्लाबोल केला. भाजप काळात विधिमंडळाचं अधपतन झाल्याचा हल्लाबोल Sanjay राऊतांनी केला. राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी विधानं होत असल्याचा टोला देखील लगावला. भाजपनं आता नैतिकतेच्या गप्पा मारू नयेत असं Sanjay राऊतांनी म्हटलं. 10 वर्षात संसद आणि विधिमंडळाची गरिमा कमी झाल्याचं देखील ते म्हणाले. तर कालचा थयथयाट सभागृहाची गरिमा खाली आणणार असल्याचा टोला Sushma Andhare यांनी लगावला.
यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला.
भारतीय जनता पक्ष Maharashtra त आणि देशात सत्तेवर आल्यापासून गेल्या 10 वर्षामध्ये विधिमंडळांचं आणि संसदेचं ज्या पद्धतीनं अधपतन झालेलं आहे त्याच्यावर न बोललेलं बरं. अक्षरशः पातळी आणि संस्कृती ही इतकी खाली आलेली आहे की त्याच्यावरती काय बोलायचं. नैतिकतेची आणि संस्कार संस्कृतीच्या गप्पा भाजप नेहमी मारत आलेल्या आहे, पण देशाच्या संसदेमध्ये, राज्या राज्याच्या विधिमंडळांमध्ये ज्या प्रकारे तुम्ही जे काल पाहिलं अशा अनेक राज्यामध्ये विधिमंडळात घडत आहे आणि याला जबाबदार, विधिमंडळाच्या अधपतनाला जबाबदार भारतीय जनता पार्टी आहे. पण अत्यंत अश्लील स्वरूपाची विधानं काल आपल्या विधिमंडळात झाली आणि त्याचं समर्थन जर कोणी करत असेल तर ते Maharashtra च्या संस्कृतीला काळीमा फासतात.
अत्यंत दर्जेदार वैचारिक आणि अभिजात सभागृहाचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून सातत्याने होताना दिसतोय. कालचा सभागृहातला जो अभूतपूर्व थयथयाट होता, हा थयथयाट या सभागृहाची गरिमा धुळीला मिळवणारा होता आणि त्यामुळे यावर जरा बोललं पाहिजे की मुळात असा थयथयाट भाजपाला का करावा लागतो, भाजपाची ही गरज का आहे?
Zee 24 Taas.